आता तुमचे पती राजकारणात आहेत, मुलगी पण राजकारणात येते, घरातलं वातावरण पाहता दोन दोन राजकारणी तुमच्या घरात आहेत, तुम्ही देखील ऍक्टिव्ह असतात सोशली, मग काय एवढी चीड आहे तुम्हाला राजकारणाबद्दल?
कारण आम्ही खूप जवळून हे सगळं बघतो. म्हणजे तुम्ही जे राजकारण बघताय, जे बाहेर जे बघताय ते हिमनगाचं टोक आहे. आतमध्ये जे काय आहे ते अजिबात चांगलं नाही आहे, अजिबात नाही. आता लोक किंवा जनता ही कोणाचीच प्रायोरिटी नाही आहे. सगळेजण हेच विसरले आहेत की मी लोकांसाठी आहे.
एक्झॅक्टली.
आता सगळ्यांना असं वाटतंय की जनता माझ्यासाठी आहे, मी तिला विकत घेऊ शकतो. हे प्रूव्ह झालंय.
आणि यामुळे तुम्ही निगेटिव्ह झालात?
ऑब्व्हियसली.
याआधी तुमचे विचार असेच होते राजकारणाबद्दलचे?
म्हणजे जेव्हा माझे काका होते किंवा त्याच्यानंतर, अरे आम्ही एवढी इलेक्शन लढले तेव्हा मला वाटतं तुमचा जन्मही झाला नसेल.
नाही.
करेक्ट. त्यावेळेचे कार्यकर्ते, त्यावेळेचे मतदार, त्यावेळेचं सगळंच ह्याला थोडंसं एक मॉरल स्टँडिंग होतं. आत्ता ते सगळं गेलं आहे, आता त्याचं काहीच नाही आहे. म्हणजे तसं नाही आहे. प्रत्येक जण, मला असं वाटतं राजकारणाच्या आजूबाजूला जितकी लोकं असतात त्या 100रातले 5 जणं पण निस्वार्थी भावाने किंवा एक मित्र किंवा मैत्रीण म्हणून तुमच्या शेजारी बसत नाहीत.
इतके इन्सिक्युअर आहेत?
नाही, त्यांचं स्वार्थ असतो. मी त्यांच्याबद्दल सांगते. एकतर काहीतरी धंद्याच्या बाबतीत की आम्हाला ह्यांनी मदत करावी, किंवा काहीही, म्हणजे कसंही करून तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट्स वापरा आणि माझं भलं करा, कारण तुम्ही राजकारणात आहात. आणि ह्याला फक्त मित्रमैत्रिणी नव्हे, नातेवाईकही तसेच असतात. हे आम्ही बघितलंय, मी स्वतः हे बघितलंय. त्यामुळे मला असं वाटतं की जिथे माणूस फक्त स्वार्थासाठी तुमच्या जवळ येतो, अशा प्रोफेशनला किंवा करिअरला काय अर्थ आहे?